आलो आहोत, तिथं आपण पैसे खर्च करून होत नाही, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं अशा भावनेतून आपण त्या शाळेत ट्युशनमध्ये खर्च करतो. परंतु आता एक दुसरा एक मी हे बोल, शिक्षकांच्या बाबतीत असा एक विषय आहे जो आमच्या अनुभवातला आहे. समजा घरून सकाळी आठ वाजता नऊ वाजता फ्रेश होऊन एखादे शिक्षक शाळेवर गेले, चालले शाळेत, मध्ये काही अडथळा निर्माण झाला नाही, एकदम फ्रेश मूडमध्ये ते जाणार, पॉझिटिव्ह पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवणार, काही प्रॉब्लेम नाही. पण कधी कधी आता अशी परिस्थिती, तुम्ही आम्ही सगळे माणसं जे जेंट्स बसले, तुम्ही लेडीज पण सगळ्यांना माहिती आहे की बऱ्या प्रमाणात आपलं उत्पन्नाच्या पटीत काही पट जास्त आपण लोन घेऊन ठेवलेले लोक आहे. सगळ्यांनीच, आमच्या सारख्यांनी घेतलं, शिक्षकांनी घेतलं, सगळ्यांनी घेतलं. घर असेल तर लोनवर असेल, गाडी असेल तर लोनवर असेल, आणि मग हे मॅनेज बऱ्या प्रमाणात होत नाही. एखाद्या वेळेस जर घरामध्ये दवाखाना जर घुसला, पाच पन्नास हजार लाख रुपये खर्च आला, तर मग तो हप्ता वगैरे मॅनेज होत नाही. मग एखादे टीचर समजा शाळेत निघालेच, घरून फ्रेश मूडमध्ये निघाले आणि त्यांचं काहीतरी बँकेचा हप्ता वगैरे घराचा गाडीचा थकलेला असला आणि त्या फायनान्सरचा फोन आला की सर ते तुमचा हप्ता दोन दिवसात भरला पाहिजे बरं का, नोटीस निघणार आहे. मग काय होणार आहे, त्या माणसाचं मूड डिप्रेशनमध्ये जाणार. मग शिकवण्यात ध्यान लागेल का त्या कुणी व्यक्ती, एक मी आता ते विद्यार्थ्यांचा विषय आणि शिक्षकाचा विषय म्हणून मी शिक्षकाकडे गोष्ट झाली, कुणी पण असो, समजा मी जरी असेल आणि माझ्या घराचा हप्ता झाला, मला फोन आला, माझा दिवस कसा जाईल, म्हणजे मी बाकीचे कामं सोडून पैसे ते पैसे कसे ॲडजस्ट करायचे, ते पाच पंचवीस हजाराचा जो हप्ता असेल पंधरा वीस हजार ते ॲडजस्ट कसे करायचे, त्यासाठी काय करावं लागेल, कोणत्या मित्राला फोन करा, मी ह्या भानगडीत असणार आहे. सेम शिक्षक तसं झालं म्हणजे काय होणार, ते त्या भानगडीत कसं मॅनेज करायचं बा दोन दिवसात, नाही तर मग नोटीस येईन घराला. मग सांगा त्या दिवशी विद्यार्थ्यांना शिकवलं जाईल का आणि पाहिजे त्या पद्धतीने परफेक्ट शिकवणं होईल का? नाही होणार. दुसरं, समजा एखादा व्यक्ती घरातून निघाला काही कामानिमित्ताने आणि अचानक फोन आला की त्या अमका अमका एक्सपायर झाला, काका एक्सपायर झाले, मामा एक्सपायर झाले, मग तो माणूस काय होतो, डिश डिप्रेशनमध्ये जातो. एक तर तो ते काम सोडून रिटर्न येऊन जातो, त्या दावा मोप काय असेल तिकडे जावं लागतं, किंवा मग नाही जरी येणं झालं तरी त्याच्या डोक्यात ते दिवसभर घोळत असतं की चालेल माझे मामा तर चांगले होते, काल परवाच महिना दोन महिन्यापूर्वीच भेटलो होतो, कालच बोललो फोनवरती, अचानक कसं काय झालं बाबा, चालेल मग मृत्यू अटळ आहे. ते माणसाच्या डोक्यात दिवसभर काय मरण हे येणारच आहे, त्याच्यामुळे चांगलं जगा, पुण्य करा, ते असं शिकवणार दिवसभर शाळेत. विद्यार्थ्यांना जन्म जसा आपल्याला शंभर टक्के मिळतो तसं मृत्यू शंभर टक्के होणार आहे. पण आता तुम्ही चांगलं जगलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, पुण्य केलं पाहिजे, पाप नाही केलं पाहिजे. इकडं त्या माणसाचा जास्त भर जाईल. मग ॲक्च्युअली जो टॉपिक आहे तो थोडासा डिस्टर्ब राहील, म्हणजे तोही शिकवला जाईल पण पाहिजे त्या पद्धतीने शिकवला जाणार नाही. आणि मग हे सगळा गॅप किंवा ह्या सगळ्या प्रकारामुळे काय होतं, बऱ्याचशा मुलांचं नुकसान होतं, पाहिजे त्या क्वालिटीचं शिक्षण मिळत नाही. अशा अनेक गोष्टी. कधी कधी आता आपल्याला जनरल आपण सगळे मिडल फॅमिली किंवा आपले मुलं रोज शाळेत जातात, आपल्याला माहिती आहे महिन्यातून एक वेळेस तरी आपला मुलगा शाळेत जात नाही, अबसेंट असतो काहीतरी वेगवेगळ्या कारणाने, घरी फंक्शन असेल, लग्न असेल किंवा त्याचं काही आजारपण असेल, थंडीताप आली असेल, आई आजारी असेल, डब्बा होऊ शकला नाही, काही गावालाच कुठं निघून गेले, तर एक दोन दिवस महिन्यात आपला मुलगा शाळेत जात नाही. मग ते